नमो buddha मित्रांनो आणि जय भीम. हॅलो मित्रांनो, तुमच्या घरी छोटे छोटे बेबी असले तर, तेव्हा तुमच्या घरी छोटे बाळ येणार असेल तर, तेव्हा मी तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येणार आहे 10 बौद्ध मुलीची नावं. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पहिले माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघतात बोधी.
बोधी युग, buddha आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
पहिलं buddha नाव आहे पंसिका. पंसिका खूप छान नाव आहे.
मित्रांनो, महावंश या बुद्धिस्ट ग्रंथांमध्ये पंसिका हे नाव मिळते.
दुसरं नाव आहे पाली.
मित्रांनो, पाली हे नाव पाली भाषेवरून पडले आहे.
तिसरं नाव आहे वैष्णवी.
मित्रांनो, वैष्णवी हे नाव बुद्धिस्ट देवी देवतामधले महत्वाचे नाव आहे.
चौथं नाव आहे याक्षी.
मित्रांनो, याक्षी हे नाव यक्ष या बुद्धिस्ट राज्याच्या कथेवरून पडले.
पाचवं नाव आहे तुषिता.
मित्रांनो, तुषिता हे नाव बौद्ध साम्राज्य कुशान या काळातील एक महत्वाचं नाव होतं.
सहावं नाव आहे त्रिपिका.
मित्रांनो, त्रिपिका हे नाव बौद्ध ग्रंथ त्रिपिटकापासून निर्माण झालेले आहे.
सातवं नाव आहे सुमेरा.
मित्रांनो, सुमेरा हे नाव वज्रयान बुद्धिझम यांच्यामधील महत्वाचे नाव आहे.
आठवं नाव आहे परिता.
मित्रांनो, परिता ही वज्रयान बौद्ध पंथातली संरक्षण करणाऱ्या देवीचं नाव आहे.
नववं नाव आहे समिक्ता.
मित्रांनो, संयुक्ता आहे नाव सुक्तपिटकांमधील महत्वाचं नाव आहे.
दहावं नाव आहे निकाया.
मित्रांनो, निकाया हे नाव निकाय बुद्धिझम त्याच्यावरून घेतलेले नाव आहे.
मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जय भीम.